नमस्कार, जय महाराष्ट्र. मी MANISHA DHUMAL. तर आज व्हिडिओ बनवण्याचं हे कारण आहे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राज्यभरामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. सर्वच ठिकाणी पूरस्थिती परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे, कारण काल रात्रभर आणि असं चार पाच दिवस झाले पुण्यामध्ये सतत धार चालू आहे आणि रात्री रात्रीपासून तर मुसळधार पाऊस पुण्यात चालू आहे. बऱ्याच सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. या यंत्रणा कामाला लागलेली आहे. यंत्रणा ज्या ज्या सोसायट्यांमध्ये जे लोक अडकलेले आहेत त्या त्यांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे. सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्यात येत आहे. पण तरी सुद्धा नागरिकांनी सुद्धा आपली स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. विनाकारण कामाशिवाय कोणीही बाहेर पडू नये आणि ज्या ज्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं असेल, जिथं पाणी साठलेलं असेल, जे लोक बाहेर पडू शकत नसतील अशा लोकांनी यंत्रणांची, महानगरपालिकेची मदत घ्यावी तात्काळ आणि त्या सोसायट्यांमधनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा. तर सर्व नागरिकांना माझ्याकडून हीच विनंती आहे की आपण कामाशिवाय पुण्यामध्ये बाहेर पडू नये. पुण्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातनं मुळा मुठा नदीमध्ये पाणी सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, कारण कसं यंत्रणा तर आपली काम करत असतेच, पण आपण सुद्धा स्वतः आपली काळजी घेणं आणि आपला जीव धोक्यात न घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण पावसाळ्यामध्ये फिरायला पर्यटनासाठी जातो अश-, अशा ठिकाणी जाण्याचं शक्यतो टाळावं, कारण सर्वांना माहिती आहे की आत्ता एवढा पाऊस चालू आहे ना की कुठं काय होईल, कुठली घ-, कुठली घटना कुठे कशी काय घडेल पावसामुळे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं शक्यतो नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी.
तर हे आहे खडकवासला धरण आणि खडकवासला पूल सुद्धा सध्या बंद केलेला आहे, कारण खडकवासला धरण फुल भरलेलं आहे. त्यामुळं नागरिकांनी आपली खडकवासला परिसरातील नागरिकांनी सुद्धा आपली काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तिथंही मदत कार्य चालू आहे, त्यामुळं घराच्या बाहेर शक्यतो पडू नये. तुम्ही बघू शकता किती प्रमाणामध्ये पाणी सोडलेलं आहे.
तर बघा किती, किती प्रमाणामध्ये पाणी सोडलेलं आहे खडकवासला धरणामधून आणि खडकवासला पूल सुद्धा पूर्ण बंद केलेला आहे वाहतुकीचा, वाहतुकीसाठी. त्यामुळं सर्व नागरिकांनी आपली काळजी स्वतःची घ्यावी. या संदर्भामध्ये आपला व्हिडिओ होता. सर्वांनी आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि व्यवस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.